नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी आदित्य राजापूरकर सहर्ष माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे की आपण जातोय आता चाळीतल्या गणपतीच्या आरतीला. चला भेटूया मग आपण पुढे. चले आरतीला, चल चल लवकर. मित्रांनो, आरती चालू झाली आहे. आरतीचा आवाज येतो असेल तुम्हाला. तर मित्रांनो, इथली आता आरती संपली आहे, हे बघू शकता.
ओंकार द ब्रोला असा
आता पुढच्या गणपतीच्या इथे आपण जातोय.
झोपून उठून आलेले आहेत आताच. Hi guys, welcome to my vlog.
हे
आणि इकडे ओंकारला भरण्यात येणार आहे.
आज हा पहिला व्लॉग आहे गणेश चतुर्थीचा. तर तुम्ही
देव जय देव लंबोदर पीतांबर ओ माझा माय बाप, पिवळा पीतांबर तैसा चुकले आमचे काही देवा क्षमा असावी.
काही
वारुणी विघ्ने देवा रक्षावे देवा.
मित्रांनो, इकडची आरती झाली, आता जातो मी पुढे.
पवारांच्या राजाकडे चाललोय आता.
पवारांचा कुठला महागणपती, महागणपती.
महागणपती. पावीसून दोन.
गणपतीकडे.
आता मासावी आज्ञा असावे. चुकले आमचे काही, चुकले आमचे काही देवा क्षमा असावे. मारुनिया विघ्ने रक्षा वेदिना. नारायण.
चौकाचा.
10 वाजता म्हणतात जायला, 10 सव्वा 10 होणार, अजून एक तास जाईल.
फॅन आहे अथर्व तिकडे.
मित्रांनो, इकडची आरती झाली, आता पुढे जातोय आम्ही.
पुढे आता बघू काय होत आहे धमाल. झालं, बरं वाटतंय काय?
आता उशिराने आरती करून आलोय, आता आम्ही पुढे जातोय.
आपण कोणाला?
आता आम्ही जातोय पुढे.
म्हणजे आता 12, 12:30 पर्यंत जाऊ शकतो.
तर छोट्या गणपतीची आरती झाली आहे, आता आम्ही आलोय मंडळाच्या गणपतीच्या आरतीला जातोय आता. तर भेटूया तुम्हाला. मंडळाच्या गणपतीची आरती चालू झाली आहे, दाखवतो तुम्हाला आता आरती.
जय देव जय देव विकराळा ब्रह्मांडी माळा लावण्य सुंदर भक्ती बाळा आहे गुरुआ. जय देव जय देव जय श्री शंकरा, हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू, आरती ओ वाळू, चिदगोर गुरुगोरा. जय देव जय देव कर्पूर गौरा भोळा नयने विशाळा, अर्धांगी पार्वती शिंगांचा माळा, नीला. सागर मंथन वारी वारी जन्मा मरणाचे वारी, खाली पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरवरणी, सर्व ईश्वर तारक संजीवनी. जय देव जय देव त्रिभुवनी माता दुर्गे सेनारी, चालू जमले परंतु मागोरे काही, काही शिवाचे त्यांचा पडले प्रवाही, ते भक्ता.
संपले की काय करायचं?
काय?
मोदक संपल्यावर.
मग तेच राहू दे मोदक तर.
हे आहेत ना, फळं बिळं आहेत ना,
मोदक देवाला गणपती समोर राहू दे.
ते राहू दे ना, ते काय आहे ना.
थोडी ना प्रसाद आपल्या देवाचा.
ए ए सोम, हे घेऊन जा तू, हे घेऊन जा, हे वाट मोदक संपल्यावर.
आपला लेखक डेली फळा लिहिणारा साहिल ठोंबरे. आता मी जातोय बॅनर बांधायला. आपला बैल आहे बाहेर, बघू आता. 18 मिनिटं आपले. आता आपल्या समोरचं बॅनर चेंज करायचं काम चालू आहे. आपल्या मेन गण्या माणूस. टाइम बघा काय झालाय, 1 वाजायला आलाय आणि आपले पोर अजून बॅनर ठोकतायत. स्टेपलर मारून झालंय बॅनरला. आता आपण इकडे बॅनर लावणार आहे. आता बॅनर बांधल्यावर तुम्हाला भेटतो पुढे. आपलं बॅनरचं काम झालंय, आता मूर्ती साफ करायचं काम चालू आहे इकडे.
अरे ते बघ, ते कसं झालंय बघ आतमध्ये.
हे बघा, मूर्ती काम साफ करायचं काम चालू आहे. हे बघा, दाखव ना आता, साफ करून दाखव ना.
अरे ते बघ, ते बघ आतमध्ये बघ, थांब, ते बघ आतमध्ये जा.
हे बघा,
वर्गणी जमा केला.
पूर्ण आता मूर्ती साफ करून होणार. आणि इकडे मोठी मूर्ती साफ करेल.
आदित्य बाहेर.
हे व्हिडिओ मी बनवले, आता ती पोस्टिंग.
2 मिनिटं.
फोन घेतला.
आपली माणसं आली आहेत. इथे मिसळपावसाठी लाईन आहे. मिसळपावसाठी लाईन बघा केवढी लागली आहे. तर आता आपण पण खातोय.
ऋतू फरसाणा ना.
इस्माईल कर इस्माईल. तर मी हा ब्लॉग इथेच एंड करतोय. तर हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून नक्की सांगा. तर हा माझा यूट्यूबचा पहिलाच व्हिडिओ होता. तो कसा वाटला तो मला कमेंट करून नक्की सांगा. चला भेटू नवीन व्हिडिओ. बाय.